कोथिंबीरपासून बनवलेले वेगवेगळे पदार्थ, कोथिंबीर वडी किंवा कोथिंबीरपासून बनवलेला ठेचा असे वेगवेगळे पदार्थ खाल्ले असतात. या पद्धतीने कोथिंबीरपासून बनवलेली पुरी एकदा नक्की करून पहा आणि खाऊन पहा, तुम्हाला नक्कीच आवडेल. कोथिंबीर वडीसुद्धा विसरून जातात या पद्धतीची ही पुरी आहे आणि सहजपणे सहा ते सात दिवस टिकून राहते. प्रवासात सुद्धा तुम्ही नेऊ शकता, डब्याला सुद्धा देऊ शकता, नाश्त्यासाठी सुद्धा बनवू शकता. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे मी तीन कप इतकी कोथिंबीर बारीक चिरून घेतलेली घेतलेली आहे. स्वच्छ धुवून त्याला सुकून मग त्याला चिरून घेतलेली आहे. सहा ते सात इथे मी हिरव्या मिरच्या, दहा ते बारा लसणाच्या पाकळ्या, थोडंसं पाणी टाकून याची प्युरी तयार करून घेतलेली आहे. आता पुरीसाठी इथे मी पीठ घेत आहे. तर कपनं साधारण अडीच कप इतकं बारीक दळलेलं बेसन पीठ घेतलेलं आहे. एक कप इतकं गव्हाचं पीठ, अर्ध कप तांदळाचं पीठ यामध्ये टाकून घेतलेलं आहे. तर या ठिकाणी हे प्रमाण नक्की ठरवूनच करा, म्हणजे चवीला छान होतात पुऱ्या. तर हे सगळे पीठ टाकून घेतल्यानंतर आता पावडर मसाले टाकून घ्यायचे आहे. तर एक चमचाभर इथे मी धने पावडर, एक चमचाभर हळद यामध्ये टाकून घेतलेला आहे. अर्धा चमचा जिरे आणि त्यासोबत चवीपुरतं मीठ, एक अर्धा चमचा इतकं इथे मी ओवा हातावर चुरून टाकत आहे. तीन चमचे इतकं पांढरे तीळ यामध्ये टाकून घेतलेलं आहे. पावडर मसाले सगळं पिठांमध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि यामध्ये आपल्याला साठा टाकायचा आहे. तर इथे मी तेल जे आहे रूम टेम्परेचरवरचा म्हणजे थंड असलेलं तेलच घेतलेलं आहे. तर साधारण पोहे खायच्या चमच्याने एक चार चमचे इतकं घेतलेलं आहे. आता छान असं व्यवस्थित या पिठाला हे साठा लावून घ्यायचं आहे. मूठ वळेपर्यंत आपल्याला साठा टाकून घ्यायचा आहे, म्हणजे पुरी जी आहे छान खुसखुशीत होते. हे सगळं छान व्यवस्थित मिक्स करून घेतल्यानंतर यामध्ये टाकत आहे तयार करून घेतलेली कोथिंबीरची प्युरी. या ठिकाणी कोथिंबीरची प्युरी करते वेळेस आपण पाणी वापरलेलं होतं, त्यासाठी सुरुवातीला लगेचच पाणी टाकायचं नाही. सगळं प्युरी यामध्ये मिक्स करायचं लागेल तरच पाण्याचा वापर करायचा आहे, नाहीतर काही हरकत नाही, कारण कोथिंबीरला स्वतःचं पाणी असते, त्याचं पाणी सुटलं की मग पीठ पातळ होतं. तर या ठिकाणी मी घेतलेल्या प्रमाणानुसार पीठ जे आहे छान असं भिजल्या गेलेलं आहे. ज्या पद्धतीने आपण हे पुरीला वगैरे पीठ भिजून घेतो त्याच पद्धतीने इथे मी भिजून घेतलेलं आहे. तर या ठिकाणी सगळं छान व्यवस्थित तिंबून घेतलेलं आहे. आता झाकण लावून एक साधारण एक पाच मिनिटासाठी बाजूला ठेवूया. जास्त वेळ भिजण्या गेलं तरी चालतो, तर फक्त पाच मिनिटं याला बाजूला ठेवलं की त्यानंतर आपल्याला पुऱ्या तयार करून घ्यायचं आहे. तर इथे आपण यामध्ये बेसन पीठ वापरलेलं आहे. बेसन पीठ आणि गव्हाचं पीठ दोन्ही चिकट असतो, त्यासाठी थोडंसं तेल लावून आपल्याला याचे छान उंडे तयार करून घ्यायचं आहे. पिठाचा गोळा तुमच्या आवडीनुसार पुरी तुम्हाला कितपत छोटी मोठी आवडते त्यानुसार पिठाचा गोळा घेऊन छान असं पेढ्याप्रमाणे तयार करून घ्यायचं आणि एकसारखं लाटून घ्यायचं आहे. तर या ठिकाणी इथे आपल्याला पुरी जी आहे अगदी जाड ठेवायची नाही किंवा अगदीच पातळ करायची नाही. तुम्हाला जर कडक पुरी आवडत असतील, पुरी जी आहे नेहमीपेक्षा थोडीशी पातळ लाटून घ्यायची, म्हणजे दोन ते तीन दिवस ते पुऱ्या छान कडक राहतात. तुम्हाला छान फुगलेली टम्म आवडत असेल तर या पद्धतीने पुऱ्या तुम्ही थोड्याशा जाडसर असं लाटू शकता. तर या ठिकाणी तेल लावूनच लाटायचं, म्हणजे पुरी आपली छान तयार होते, तळते वेळेस सुद्धा छान व्यवस्थित तळल्या जाते. जर पीठ लावून जर तुम्ही ही पुरी लाटताल तर यावर पीठ उतरल्या जातं आणि जेव्हा आपण तेलात टाकतो त्यावेळेस तेलामध्ये पूर्ण याला लागलेलं पीठ उतरते आणि तेल खराब होते, नंतरच्या पुरीला पूर्ण चिटकून बसतो. त्यासाठी शक्यतो कुठलीही पुरी लाटत असाल तर तेल लावूनच लाटायचं, म्हणजे चिकटणार नाही. या ठिकाणी साधारण एक पाच ते सहा पुऱ्या झालं की तळून घेऊया. जास्तीच्या पुऱ्या करून ठेवायच्या नाही, साधारण दहा ते बारा जरी झालं तरी बस झालं, कारण जास्त कोरड्या पुऱ्या झाल्या म्हणजे वाळल्यासारखं झालं तरी फुगत नाहीत पुऱ्या आणि त्याची चव सुद्धा बिघडून जाते आणि तळते वेळेस सुद्धा छान ते व्यवस्थित तळल्या जात नाही. या जणांचे ज्या पुऱ्या आहेत ते तेलकट होतात, कारण पुरी तळते वेळेस काही जण काय करतात, गॅसचा फ्लेम कमी करतात किंवा पुरीला सारखं आलटपालट करतात. तसे करायचं नाही. पुरी छान तळते वेळेस फुगलेली असायला पाहिजे आणि तेलकट होऊ नये म्हणजे तेल कडकडीत गरम असायला पाहिजे आणि गॅसचा फ्लेम मोठा ठेवून आपल्याला तळून घ्यायचं आहे. एक दोन ते तीन वेळेस अलटपलट करून घेतलं तर काही हरकत नाही, त्यापेक्षा जास्त सारखं आलटीपालटी करायची नाही, नाहीतर तेलकट पुऱ्या होतात. आणि तळल्यानंतर जे आहे आपण जेव्हा प्लेटमध्ये काढून घेतो ते पुऱ्या त्यावेळेस मात्र छान तेल निथळल्यानंतरच आपल्याला प्लेटमध्ये काढून घ्यायचं. एखाद्या कॉटनच्या कापडावर, टिश्यू पेपरवर हे पुऱ्या ठेवायचं. एखाद्या वेळेस एक्स्ट्रा तेल असेल तरी ते निघून जातो आणि लगेचच ताटामध्ये काढून डब्यात वगैरे भरायचं नाही, थंड झालं की भरून ठेवायचं. या पद्धतीने इथे आपल्या छान असं खमंग पुऱ्या झालेल्या आहेत. एक पुरी खाताल तर तोंडाची चव मस्त होईल आणि जिभेवरची चव कधीच विसरणार नाही. तर तुम्हाला हे पुरीची रेसिपी कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. अशाच नंतरच्या रेसिपीमध्ये भेट.